नमस्कार, NEWS 21 लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. जिल्ह्यात तिसऱ्या दिवशीही पूर परिस्थिती कायमच. पुरामुळे हाहाकार, 71 कुटुंबे स्थलांतरित, 222 घरांची पडझड, 125.80 मिलीमीटर पावसाची नोंद, 80 रस्ते बंद, नदी नाले दुथडी, धान पीक पाण्याखाली, 6 शोध व बचाव पथके कार्यरत. जिल्ह्यातून प्रवाहित होणारी वैनगंगा व तिच्या उपनद्या मागील 3 दिवसांपासून येणाऱ्या संततधार पावसामुळे धोक्याची पातळी ओलांडून वाहत असल्यामुळे शहरासह ग्रामीण भागातील सखल भागात पुराचे पाणी शिरले आहे. नाले, मामा तलाव आणि लपा तलावाची पाण्याची पातळी वाढून पुराचे पाणी शेतात शिरल्याने धानपीक पाण्याखाली आल्याने धानाचे नुकसान होणार आहे. जिल्ह्यात 125.80 मिलीमीटर पावसाची नोंद जिल्हा प्रशासनाने घेतली असून 222 घरांची पडझड झाली आहे. बपेरा पुलावर पुलाचे पाणी चढल्याने मध्य प्रदेशचा संपर्क तुटला असून चुलबंद नदीच्या पुराच्या पाण्यामुळे वडसा गडचिरोली जिल्ह्याचा संपर्क तुटला आहे. पुरामुळे भंडारा जिल्ह्यातील 5 गावातील 58 कुटुंबे, पवनी तालुक्यातील 3, तुमसर तालुक्यातील 9 व लाखांदूर तालुक्यातील 1 असे 71 कुटुंब पुरामुळे प्रशासनाने स्थलांतरित केल्याची जिल्हा प्रशासनाकडे नोंद आहे. तर जिल्ह्यातील 80 रस्ते बंद झालेले आहेत. कांद्री व आंधळगाव महसूल मंडळ वगळता सर्वच महसूल मंडळात अतिवृष्टीची नोंद करण्यात आली असून लाखांदूर तालुक्यात सर्वाधिक तर तुमसर तालुक्यात सर्वात कमी पावसाची नोंद करण्यात आली आहे. वैनगंगा नदीने धोक्याची पातळी ओलांडली असली तरी जीवितहानीचे वृत्त नाही. जिल्ह्यात सलग तिसऱ्या दिवशीही अतिवृष्टीने थैमान घातले असून 125.80 मिलीमीटर पावसाची नोंद जिल्हा प्रशासनाने घेतली आहे. वैनगंगा नदीत संजय सरोवराच्या पाण्याचा विसर्ग केला जात असल्याने वैनगंगेने धोका पातळी ओलांडली असून सध्याची पाण्याची पातळी 247.30 मीटर आहे. 3 दिवसापासून संततधार पावसामुळे नदी नाल्यांसह तलावाचा जलस्तर वाढल्यामुळे अतिरिक्त पाणी शेतात शिरल्याने धान पीक पाण्याखाली आल्यामुळे धान पिकांचे नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
पुराच्या पाण्यामुळे लाखनी तालुक्यातील 5, भंडारा तालुक्यातील 9, पवनी 13, तुमसर 15, मोहाडी 11, साकोली 4, लाखांदूर तालुक्यातील 22 असे एकूण 80 रस्ते बंद असले तरी पर्यायी मार्गाची सोय उपलब्ध असल्याने संपर्क तुटलेला नाही. पुराचे पाणी घरात शिरल्याने कारधा येथील 12 कुटुंब, गणेशपूर येथील 32, जमनी येथील 9, कोंडी जवाहरनगर येथील 3, बोरगाव बुजुर्ग येथील 2, पवना खुर्द येथील 3, चारगाव येथील 9 आणि चिचगाव येथील 1 अशा 71 कुटुंबाची जिल्हा परिषद शाळा, खाजगी शाळा, समाज मंदिर व नातेवाईकांकडे व्यवस्था करण्यात आली आहे. पुरामुळे जिल्ह्यातील जनजीवन अस्ताव्यस्त झाले असून पाळीव प्राण्यांना देखील कमालीचा त्रास सहन करावा लागत आहे. जिल्ह्यात 38 महसूल मंडळ कार्यरत असून कांद्री व आंधळगाव मंडळ सोडल्यास सर्वच महसूल मंडळात अतिवृष्टी झाली आहे. वैनगंगा नदीची इशारा पातळी 245 मीटर, धोका पातळी 245.50 मीटर, तर सध्याची पाण्याची पातळी 247.30 मीटर असल्यामुळे शहरासह ग्रामीण भागातील सखल भागात पुराचे पाणी शिरलेले आहे. त्यामुळे नागरिकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. पूर परिस्थिती निर्माण झालेल्या ठिकाणी SDRFचे 2, DDRFचे 2, होमगार्डचे 2 अशा एकूण 6 शोध व बचाव पथकाकडून बचावाचे काम सुरू आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते, जिल्हा पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्यासह महसूल व पोलीस प्रशासन पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून असून नुकसानीचे संबंधित तलाठ्यांकडून तत्काळ सर्वेक्षण सुरू आहे. जिल्ह्यात मागील 3 दिवसांपासून संततधार अतिवृष्टी होत असून भंडाऱ्यात 132.20 मिलीमीटर, पवनीत 162.40 मिलीमीटर, तुमसरमध्ये 76.25 मिलीमीटर, मोहाडी तालुक्यात 85.80 मिलीमीटर, साकोली तालुक्यात 131 मिलीमीटर, लाखनी तालुक्यात 138.80 मिलीमीटर, लाखांदूर तालुक्यात 164.40 मिलीमीटर अशी एकूण 225.80 मिलीमीटर पावसाची नोंद घेण्यात आली असून सर्वात अधिक पाऊस लाखांदूर येथे 164.40 मिलीमीटर तर सर्वात कमी पाऊस तुमसर तालुक्यात 76.50 मिलीमीटर पावसाची नोंद करण्यात आली आहे. सलग 3 दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे जिल्ह्यातील 80 रस्ते रहदारीसाठी बंद आहेत. जिल्ह्यात मागील 72 तासांपासून सुरू असलेल्या संततधार पावसाने 222 घरांचे नुकसान झाले असून त्यात 210 घरांचे अंशतः तर 12 घरांचे पूर्णतः नुकसान झाले आहे. यात भंडारा तालुक्यातील 15 घरे अंशतः, 3 घरे पूर्णतः, पवनी तालुक्यात 19 घरे अंशतः, 1 घर पूर्णतः, तुमसर तालुक्यात 83 घरे अंशतः, 7 पूर्णतः, मोहाडी तालुक्यात 34 घरे अंशतः, लाखांदूर तालुक्यात 35 घरे अंशतः, लाखनी तालुक्यात 31 घरे अंशतः, 1 घर पूर्णतः, साकोली तालुक्यात 3 घरे अंशतः असे 210 घरांची अंशतः तर 12 घरांची पूर्णतः असे एकूण 222 घरांचे नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झाले आहे. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या आज सायंकाळी 7:30 वाजताच्या अपडेटनुसार पुजारी टोला सरोवरात 76.74% पाणीसाठा असून 8 गेट उघडून त्यातून 411 क्युमेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. संजय सरोवरात 69.80% पाणीसाठा असून त्यातून 2 गेटमधून 260 क्युमेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. बावनथडी येथे 22.18% पाणीसाठा तर धापेवाडा बॅरेज फ्री फ्लो असून त्यातून 6167.91 क्युमेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तसेच गोसेखुर्द प्रकल्पात 37.99% भरलेले असून प्रकल्पाच्या 33 गेट उघडल्या गेल्या असून त्यातून 15,348 क्युमेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे.